नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनी, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी, पदोन्नतीचे टप्पे, पेन्शन आणि आश्वासित प्रगती योजना आणि सुधारित वेतन याबाबत बैठक संपन्न झाली आहे. काय आहे यामध्ये विशेष, व्हिडिओ पूर्ण बघा, सगळ्यांना माहिती एकमेकाला शेअर करा. तर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या वेतन त्रुटी, पदोन्नतीचे टप्पे, पेन्शन, आश्वासित प्रगती योजना, सुधारित वेतन अशा विविध मागणीवर दिव्यांग कल्याण मंत्रालय अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांच्या अध्यक्षतेखाली सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बैठक संपन्न झाली. सदर बैठकीचे इतिवृत्त याप्रमाणे. यामध्ये लिपिकवर्गीय कर्मचाऱ्यांच्या ग्रेड वेतनात सुधारणा करून समान कामास समान वेतन देण्यात यावे अशी मागणी केली असता बैठकीमध्ये नमूद करण्यात आले की महाराष्ट्रातील विविध विभागातील लिपिकांचे काम समान असून त्याप्रमाणे सर्व विभागात समान वेतन करण्यात यावे. त्या संदर्भात महसूल मंत्रालय आणि लेखा विभागात लिपिकाचे पदनाम बदलून त्यांना जास्त वेतन दिलेले आहे. सर्व विभागामध्ये वेतनात असलेली तफावत दूर करून त्याप्रमाणे वेतन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर मंत्रालयीन लिपिकाप्रमाणे टंकलेखन भत्ता पाच हजार रुपये मुंबई शहर व मुंबई परिसरातील सर्व विभागातील लिपिकांना मंजूर करण्यात यावा आणि ग्रामीण भागातील लिपिकांना तीन हजार रुपये टंकलेखन भत्ता मंजूर करावा अशी माहिती यावेळी करण्यात आली. या संदर्भात तपासून कार्यवाही करू अशा प्रकारचे आश्वासन देण्यात आले. सुधारित आश्वासित प्रगती योजना शिक्षकेतर कर्मचारी यामधील लिपिक तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरण, निमशासकीय कार्यालय इत्यादीमधील कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे आश्वासित प्रगती योजना दहा वीस तीस लागू करण्याची मागणी केली असता या संदर्भात तात्काळ आश्वासित प्रगती योजना अंतर्गत दहा वीस तीसचे प्रस्ताव मंजूर करण्यात आले अशा प्रकारच्या सूचना संबंधित विभागाला देण्यात आले. एन पी एस आणि डी सी पी एस ऐवजी जुनी पेन्शन. सर्व कर्मचाऱ्यांना सुधारित पेन्शन नको असून जुनी पेन्शन लागू करावी याबाबत मागणी केली असता याबाबत शासन स्तरावर कार्यवाही सुरू असून शासन स्तरावर निर्णय घेण्यात येईल असे वित्त विभागाने यावेळी नमूद केले. समान पदोन्नतीचे टप्पे निर्माण करण्याची मागणी. समान पदोन्नतीचे टप्पे निर्माण करण्याची मागणी केली असता या संदर्भात आढावा घेऊन दिनांक पंधरा ऑक्टोबरपर्यंत कार्यवाही करू अशा प्रकारचे आश्वासन श्री व्ही राधा मॅडम यांनी दिले आहे. सुधारित वेतन बक्षी समितीच्या अहवालानुसार लिपिक पदासाठी ग्रेड पे एकोणवीसशे ऐवजी दोन हजार चारशे रुपये लागू करण्याची मागणी केली असता वित्त विभागाने राज्यातील सर्व लिपिकांना दोन हजार चारशे ग्रेड पे मंजूर करण्याची मागणी कॅबिनेटसमोर ठेवण्यात आलेल्या प्रस्तावास नामंजूर करण्यात आली असल्याने याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. तर आता जेपर्यंत आपण वाचून घेतलेलं आहे त्या सर्व गोष्टीचा जो परिपत्रक आहे हे मी तुमच्यासमोर सादर करतोय. हा त्या सभेचा अहवाल आहे. याचा अर्थ कुठेतरी या सर्व सुधारणा होण्याकरिता कार्यवाही सुरू आहे. तुम्हाला काय वाटते मित्र, कुठले प्रश्न कुठल्या समस्या सुटतील, आपले मत कमेंट्स करून नक्की लिहा आणि कोणता कोणती मागणी सर्वात जास्त महत्त्वाची आहे ती सुद्धा तुम्ही लिहू शकता. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत जय महाराष्ट्र.